मी निवृत्तीनाथांचे अनेक भाग सांगतोय बरं का. एक समीक्षात्मक गुरु आहेत, बाळक्रीडा लिहिणारे गुरु आहेत, निवृत्तीनाथांना आधार देणार, ज्ञानोबारायाला आधार देणारे गुरु आहेत, सगळं गेल्यानंतर सुद्धा ताठ मानेने राहणारे गुरु आहेत. आणि जेव्हा माऊली बसतात ना समाधीला, रडणारे सुद्धा निवृत्तीनाथ महाराज आहेत महाराज, रडणारे सुद्धा. आणि रडत असताना तुमच्यासारखं रडत नाही, भाऊ गेला म्हणून. मला इतका अभिमान आहे निवृत्तीनाथ महाराजांच्या समीक्षेवर. जेव्हा ते रडतात ना निवृत्तीनाथ महाराज, नामदेव महाराज म्हणतात आम्हाला रडता रडता सावरायची सवय, पण निवृत्तीनाथ महाराज तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा रडताय म्हणून आम्ही आमचं रडणं बंद करतो. नामदेव महाराज म्हणतात आणि तुम्हाला सावरतो. त्यांना विचारलं का असं केलं तुम्ही? काही नाही, जो ज्ञान समाधीला बसतं ना, अवज्ञा येणे कधी नाही केली. एकच शब्द आहे. तो माझा भाऊ होता, हट्ट करायला पाहिजेत. शिष्य होता, हट्ट करायला पाहिजे, काहीतरी मागायला पाहिजेत. तो तो भाग लांबचाच राहिला. अवज्ञा येणे कधी नाही केली. गुरु शिष्य पण म्हणून डोळ्यात पाणी येतं निवृत्तीनाथ महाराज. असा शिष्य मिळाला म्हणून गर्वाने निवृत्तीनाथ महाराजांची छाती फुगते महाराज. आपल्या गुरुला आनंद देणारा शिष्य असावा, कोर्टात खेचणारा शिष्य नसावा, प्रॉपर्टीवर हक्क दाखवणारा शिष्य नसावा, मी सिनियर आहे म्हणणारा शिष्य नसावा. अवज्ञा येणे काय निवृत्तीनाथ महाराजांचे रूप आहेत बघा कसे आहेत. रडतात पण, समीक्षा पण करतात, कठोर पण होतात. आणि निवृत्तीनाथ महाराज एकच ओवी सांगतो म्हणजे श्रीगुरु सारखा या शब्दाचा अर्थ कळेल. ज्ञानोबाराय म्हणतात, विषयरूपी सापाने विषय व्याळे मिठी. बघा शब्द ज्ञानोबारायांचे कसे आहेत. जे मिठी मारतात ना ते अजगर असतात, ते निर्विष असतात. आणि जो विषारी असतो ना तो फक्त चावून पळून जातो. पण संसारातले जे दोष आहेत ना ते विषारी पण आहेत आणि मिठी मारणारे पण आहेत. विषय व्याळे मिठी दिदलिया, विषयरूपी व्याळाने काय समजतं मला नाही माहिती तुम्हाला, नाही आज तरी पण थांबून थोडंसं जागा करतो. विषयरूपी व्याळाने मिठी मारल्यानंतर तुम्ही उठतच नाही, हे मला म्हणायचं आहे. तुम्ही उठतच नाहीत. म्हणून उठलेले जे कीर्तनकार आणि साधू लोक आहेत ना, जेव्हा विषय व्याळे मारतात ना ते हयात असताना झिरो होतात.
हयात असताना जिवंत आहेत ते, नुठी ताठी का? त्यांचं चरित्र पाहिलं तर हेच दिसतं, विषय व्याळे मिठी, त्याच्या तडाख्यात हे सापडलेले आहेत म्हणून नुठी. मग असे नुठी जे आहेत ते आम्हाला भेटतात. ओ आमचा पण काळ होता. माझ्यामध्ये जरा सिनियर लोकांना नमस्कार करायला पाहिजे, पण माझा स्वभाव नाही आहे तसा. मी नमस्कार करत नाही असाही अर्थ नाही बरं का, पण विषय व्याळे मिठी आणि ते नुठी माझ्या नमस्कार करण्याने काय होणार आहे? आणि ते तक्रार करतात, आम्ही पण कधी काळचे होतो होतो. मग आता काय झालं? तू ओळख रोज वाढायला पाहिजे ना, सुख घडोघडी. मग आता काय झालं? विषय व्याळे मिठी. एक कीर्तनकार आहे, 60 वर्षाचं वय आहे, माझी फार श्रद्धा होती त्याच्यावर, जुनी जुनी गोष्ट आहे. आणि 40-50 वर्षापर्यंत ब्रह्मचारी राहिला, फॉर्ममध्ये आलेला कीर्तनकार. आणि 50व्या वर्षी त्यांनी लग्न केलं. तर 50व्या वर्षी जी बाई मिळते ती किती चांगली असेल बोला ना. 50व्या वर्षी जी बाई लग्न करायला तयार होते ती कशी असेल? म्हणजे संसारिकांनी लग्न केलेली नाही, संसारिकांनी जिचा त्याग केलाय अशी महान, आणि तिच्याबरोबर यांनी लग्न केलं. माझा थोडासा विनोदी स्वभाव होता. मी म्हणलं अरे 50व्या वर्षी लग्न केलं कसं काय? आपण लोक उद्धारासाठी येत, बोलून दाखवत नाही कृतीन. तिला कोणीच नव्हतं. म्हणलं 50व्या वर्षी तू भेटलास, विषय व्याळे. माझं अजून मराठी कळते ना कळते. संसारिकांनी सुद्धा ज्या स्त्रीला सोडलेले आहेत ती स्त्री जर परमार्थात आली, याच्यापेक्षा काय दुर्भाग्य आहे महाराज. त्यापेक्षा पहिलंच लग्न करायचं ना. हा काय टाळी वाजवायचा विषय नाही, नाही तर मला तुमच्यावर संशय येईल विषय समजतो का नाही म्हणून. लग्न करायचं असेल तर वेळेत कर, चांगली मिळेल. पण 50व्या वर्षी पुन्हा दिदलिया मानतच नाहीत लोक. म्हणून गुरु करताना असा करा की आपल्याला लाज नाही वाटणार. नाही कळालं? गुरु करताना असा करा आपल्याला लाज नाही वाटणार. नाही का त्यांनी का कुटाणा केला की बाकीचे हो तुमचे गुरु कुठे आहेत, करू नका. ज्ञानेश्वरी गुरु आहे ना तुम्हाला, निवृत्तीनाथ महाराज जवळ गुरु आहे, तुम्हाला कशाला करता विनाकारण माणसाला गुरु? करू नका. ज्ञानोबाराय गुरुच्या डोळ्याचं वर्णन करतात, त्याची ओवी बरं का. हा विनोदाचा विषय होता. विषय व्याळे मिठी दिदलिया ते तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. नुसतं गुरुनी पाहिलं ना माणूस निर्विषय होतो, याला निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. आणि जो निर्विष झालेला आहे, या जगात दोनच दुःख आहे बरं का. जगात फक्त दोनच दुःख, एक ताप आहे आणि एक शोक आहे, दुसरं दुःखच नाही. माणसं तापलेले असतात नाही तर जळके असतात, तिसरा माणूसच नाही, हे ज्ञानोबाराय म्हणतात. आणि असा जो निर्विषय झालेला असतो, निर्विष झालेला जो साधक आहे, त्याच्याबद्दल काय बोलतात बघा. कवना ते ताप पोळी, प्रश्नचिन्ह आहेत. गुरुची दृष्टी ज्या साधकावर पडली, जो साधक निर्विष झाला, कवना ते ताप पोळी. अख्खा संसार एका बाजूला राहू द्या हो, कवना ते ताप पोळी, कैसे हो शोक जाळी, जरी प्रसाद रसकल्लोळी पुरेशी तो. विठार खूप बोलण्यासारखं आहे आणि खूप आता तुम्ही गुरु करतो, ते लय मोठे गुरु आहेत, 5 लाख लोक शिष्य आहेत. आता येडे 10 लाख शिष्य झाले म्हणून काय बिघडलं? 1 कोटी येडे शिष्य झाले म्हणजे गुरु शहाणा होईल का? नाही कळालं तुम्ही. आता माझा रोजचा अनुभव आहे, मी जेव्हा प्रवास करतो तेव्हा रेडा सांभाळणारे महाभाग असतात. काय सांभाळतात ते बोला ना. कधीतरी रस्त्याने चाललेल्या रेड्याला रेडा पाळणाऱ्याने बाजूला केलेलं तुम्हाला आयुष्यात आठवतं का? सगळ्यांनी असं मनापूर्वक सांगा. तो रेडा म्हैस रस्त्याने चाललेला आहेत आणि त्याला सांभाळणारा त्याच्याबरोबर आहेत, पण त्या रेड्याला सांभाळण्याला महारेड्याला असं वाटत नाही की बाजूला जावं म्हणून. आणि मग मी त्या माणसाला विचारतो, अरे जरा बाजूला सरक ना. आता असं आहे का, तुम्ही आलात काय? म्हणजे बाबा आले म्हणून रेडा बाजूला करायचा, नाही तर रेडा हा लोकांना अडवण्यासाठीच. रेड्याचा वापर गुरु कोणताच मोठा नाही. पुन्हा सांगतो, धर्म कोणताच मोठा नाही. भांडणं करण्यासाठी धर्माचा वापर आहे, भांडणं करण्यासाठी गुरुचा वापर आहे, भांडणं करण्यासाठी पंथाचा वापर आहे. तुम्हाला जर मुक्त व्हायचं असेल तर आपुली आपण या चक्रव्यूहातून सोडवण करा. आपुली आपण, काय शब्द आहेत आपुले, आपुले शब्द विसरू नका. विद्वत्ता असो, योग असो, आपुले कधी सानुकूल श्री, ते श्रीगुरु कळतील कधी?
गुरुला ओळखण्याची क्षमता वाढवा. कशा कारणामुळे माझा गुरु मोठा आहे असं वाटलं ना, ओपसराचे बळ. शब्द लक्षात ठेवा. कशाने आमचं तर एक असा विचित्र भेटला होता मला लोणावळ्यामध्ये, म्हणे महाराज आमच्या गुरुचे शिष्य व्हा. तर माझं त्यावेळेस 22-23 वय होतं, पण जरा खट्याळ होतो, अजूनही काही फार चांगला आहे असं नाही. मला म्हणे आमच्या गुरुचे शिष्य व्हा. म्हटलं काय कारण काय? नाही नाही, आम्ही खंडाळ्यातून उतरताना अनेक वेळा टायर पंक्चर झालेत आणि गुरुने असा आशीर्वाद दिला आणि टायर हवा भरून निघाली खंडाळ्याच्या घाटात. म्हटलं पंक्चरचं दुकान टाकायला ठेवलं त्याला. माझा गुरु का मोठा आहे, अमुक चमत्कार आहे, त्याला उपसर म्हणायचं. कशाचा तरी आधार घेऊन तो मोठा झालाय, पण स्वयंभू नाही. पुढचा टप्पा सांगतो बरं का, चुकून चुकून म्हणून शब्द वापरतो, चुकून अशा संताचा जर अपमान झाला ना, तुम्ही संत जरी झालात तरी तुमचं पतन होतं. मराठी कळा, समजून घ्या मराठी काय बोललो. अशा श्रीगुरूंचा जर अपमान झाला संतांचा, चुकून ब्रह्म तुम्हाला सोडून जातं. हे ज्ञानोबारायांचे शब्द आहे. जयाचे नि कृपा तुषारे, ज्ञानोबारायांचे शब्द पहा, तुषार ना, पूर्ण पाणी नाही. हे जे कीर्तनकार सांगतात ना, काम क्रोध लोभ लेच मोठे शत्रू आहेत आणि माणसाला परास्त करतात आणि याच्या पुढं काही चालत नाही, ज्ञानोबाराय असल्या फालतू सिद्धांताला मानत नाहीत बरं का. ज्ञानोबाराय म्हणतात गुरु प्रसन्न आहेत ना, जयाचे नि कृपा तुषारे, तुषार परतले अविद्येचे मोहरे. मोह माया काम क्रोध हे जे मोहरे आहेत ना अविद्येचे, परतले अविद्येचे मोहरे. आणि जर ते श्री गुरु नाराज झाले ना, ब्रह्म तृणातळी जाये उदासे जेने. विठ्ठला विठ्ठला यांना निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. ब्रह्म हातात आलेला तृणातळी जाये उदासे जेने. माझा श्रीगुरु जर उदास झाला, हातात आलेलं परब्रह्म निघून जातं. जगात कोणी सांगू शकत नाही महाराज हे सिद्धांत. नाही तर आपल्याकडे एकच सिद्धांत, एकदा मुक्त झाले की पुन्हा माया नाही. हे ज्ञानोबाराय असं म्हणत नाहीत. अपमान झाला खलास. म्हणून श्रीगुरूचा अपमान होऊ नये एक, आणि श्रीगुरु करत का केला ओपसर आहे का तपासा. नाही महाराज आश्रम मोठा आहे. एक ते पंजाबमध्ये कुठला तरी संत आहे, जेवण घालत असेल, लाख 2 लाखाच्या पंक्ती उठत असतील. हॉटेलवाले पण उठवतात ना, सगळे हॉटेलवाले अन्नदान करतात, घेत भलेही पैसे घेत असतील. मराठी नाहीच कळत अजून तुम्हाला. हॉटेलवाले पैसे घेऊन अन्नदान करतात का नाही? बोला ना. आणि जो महाराज 1 लाख लोकांना जेव घालतो तो बिना पैशाचं घालतो का? तुमच्याकडून घेत नसेल तर कोणीतरी असेल ना देणार. सरकारने काही फुकट केलेलं नाही. 1 लाखाची पंगत असेल तर दाता कोणी असेल ना? नाही, आता आपले एवढा मोठा सप्ताह चालू आहे, अन्नदान चालू आहे, दाते आहेत ना महाराज. खाणारे फुकट असतील, फुकटेच आहेत ते, पण दाता आहे ना. माझा मुद्दा समजून, देणारा कोणीतरी आहे, देणार आहे म्हणून खाणारे आहेत. मग देणारा आहे म्हणून खाणारे आहेत, याचा संत होण्याचा संबंध कुठं आला? 1 लाख लोकांच्या रोज पंक्ती उठतात, याचा संतपणाशी काय संबंध आहे? ओपसराचे बळ, अन्नदान करतो म्हणून संत. एक तर एवढा विचित्र होता, कपडे घालत नाही म्हणून संत. अरे माणूस तर व्हा, सभ्यतेचा काळ आहे जरा काय. आणि हे का असतं तुम्हाला मी सांगतो, सरळ जर वागलं ना तुम्ही संत नाही म्हणत. तुम्ही पण खोडील आहेत ना. विचित्र ते काहीतरी जटा विचित्र पाहिजे, कपडेच पाहिजे, लंगोटीवर तरी पाहिजेत, काहीतरी विचित्र दिसल्याशिवाय तुम्ही पाया पडत नाहीत. मग खोड कुणाची बोला ना. बरं हे जाऊ द्या, उपाशी राहणारे लोक संत म्हणतात. 10 दिवस उपवास केला, 15, तत्वज्ञानाचा काय संबंध याच्याशी? अन्नमय शरीर आहे, नीट ऐका, अन्नमय शरीर आहे. ज्ञानोबाराय म्हणतात अधिक उपवास करू नका आणि जास्त खाऊ नका. हे ज्ञानोबारायांची शिकवण आहे 6व्या अध्यायामध्ये. मग ही बुद्धी व्यवस्थित चालली पाहिजेत, त्याच्यासाठी कम्फर्टेबल वातावरण पाहिजेत. अधिक विषय सेवावा हा बोध नोहावा. अधिक जास्त खाल्लं की झोप येते, त्याचं शास्त्र आहे बरं का. तुम्ही ज्या दिवशी जिलेबी खाल्ली, गुलाबजाम खाल्ले, त्या दिवशी तुम्ही ज्ञानेश्वरी वाचूच शकत नाही, मी लिहून देतो. पारायण करता करता ज्ञानेश्वरीवर माणसं पडताना पाहिलीत मी. मी एकाला विचारलं एवढं का खाल्लं, म्हणजे खाल्लं नाही, मी ज्ञानेश्वरीच्या पाया पडतोय की तुझ्यामुळं हे गुलाबजामचा योग आला. आणि असाच योग सदा सर्वदा हा योग आहे. त्याचं कारण असं आहे की जर पोटामध्ये जड अन्न असेल तर डोकं ॲटोमॅटिक, तुम्हाला खरं सांगतो या शरीराची किंमत नाही महाराज. मला खूप शरीरावर अभिमान वाटतो.
तर तुमच्या हातात घड्याळ आहे, रेडिओ आहेत, सेल टाकला घड्याळ फक्त टाईमच दाखवतं, रेडिओ फक्त स्टेशन लागलं तर बोलतं, गाडीमध्ये जर डिझेल टाकलं तर ती चालते, बरोबर आहे. ह्या शरीराला 50 रुपयाचं जेवण जर दिलं, ह्या शरीराला 50 रुपयाचं जर जेवण दिलं, सगळे अवयव एकाच टायमाला काम करतात. असं यंत्र मनुष्य बनवू शकत नाही, याला भगवंतच लागतं. डोळ्यांनी दिसणं, एक जेवण केलं तुम्ही डोळ्यांनी दिसतं, एका जेवण 50 रुपयाचं जेवण आहे हो, किती स्वस्त आहे. आता तुम्ही त्याला सोन्याच्या ताटात खाता, चमच्याने खाता, चमचे देता, तो भाग सोडून द्या. शरीर 50 रुपयाच्या जेवणावर सगळं काम करतं. बुद्धी चालते, कानाने ऐकू येतं, डोळ्याने दिसतं, सगळे कष्ट होतात. एका छोट्या जेवणाने संपूर्ण. कोणतं यंत्र आहे असं बोला ना, हाय यंत्र. आणि या यंत्राला बर्बाद करतात म्हणून अधिक विषय सेवावा. यंत्र इतकं ऑटोमॅटिक आहे, जड जेवण केलं ना बुद्धीकडे जाणारा रक्तपुरवठा बंद होतो, कारण की ते खाल्लेलं अगोदर पचवायचं असतं, म्हणून बुद्धी बंद होते म्हणजे झोप येते. आणि पोटातलं जे तुम्ही गचपण टाकलेलं आहे त्याला पचवण्याचं प्रोसेस सुरू होतं. म्हणून अधिक विषय सेवावा हा बोध नोहावा, अजिबातच खायचं नाही, सर्वथा निरोध हवा हेही नको. म्हणून कधी लक्षात ठेवा, गुरु कशामुळं हा गुरु आहे ते तपासा. ज्ञानामुळं गुरु आहे का, विद्वत्तेमुळं गुरु आहे का, चमत्कारामुळं गुरु आहे का, कपडे कमी घातल्याने गुरु आहे? काय काय गुरु इतके जास्त कपडे घालतात ना, तो कायम नवरदेवच दिसतो, स्पेशल कपडे. मग त्याला विचारलं हे का, आपल्याकडे दुसरं काही येत नाही, हे तर राहू दे, स्पेशल आयडेंटिटी. कारण की सगळ्यामध्ये जर फोटो निघाले तर मग ह्याच्यातलं गुरु कोण, मग बोटाने दाखवण्यापेक्षा वेगळं वागा. नाही कळालं. मग ह्या वयात कळून पण काही फायदा नाही ना. गुरु करण्याचं वय निघून गेलेले आहेत. जे निघून गेलेले आहेत त्या वयात जर कळलं तर मग ज्ञानोबाराय म्हणतात उपयोग होत नाही. म्हणून तरुण पोरं असतील, साधक असतील, ओपसराला घाबरा. कशामुळं हा संत आहेत? ओपसराचे बळ, पाठीमागून याला बॅकग्राऊंड आहे का म्हणून संत आहे का? नाही. ज्ञानोबाराय किती लिहून ठेवावं त्या काळामध्ये. ओपसराचे बळ घेऊन मिरवे केळ, तैसा नव्हे निखिळ चक्रवर्ती हा निवृत्ती राजा. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
टप्पे ऐकत चला, जितकं बसेल तितकं. आणि हा सगळा मिळून ज्यावेळेस अनुभव येतो त्यावेळेस गुरुचा अनुभव येतो. गुरुचा म्हणतोय, ब्रह्माचा नाही, गुरुचा अनुभव येतो. आणि जेव्हा हृदयाला गुरुचं मोठेपण पटतं त्यावेळेस ते हृदय आपोआप म्हणतं, श्री गुरु सारिखा जगात कोणी नाही, जगात कोणी नाही. म्हणून भूमिकेमध्ये मी तुम्हाला हे स्पष्ट केलं की ज्ञानेश्वर महाराज फक्त देव गुरुला मानतात. नाही महाराज, कुठं कुठं कृष्णाचं वर्णन आले त्याचं काय, ते तुझ्यासारख्यासाठी आहे. का की तुला गुरु आवडत नाही, तुला देव आवडतो, मग तुझ्यासाठी दोन चार तुकडे पाहिजे का नको? लक्षात येते का काय बोललो तुम्हाला? पण जर ज्ञानेश्वर महाराज म्हणजे काय शब्द आहे का, ज्ञानेश्वर महाराज म्हणजे काय, तर निवृत्तीनाथांचा प्राण म्हणजे ज्ञानोबा आहे. विठाला विठाला
विठाला विठाला.